shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दोन ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे दसरा. आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. साडेतीन शुभमुहूर्तांपैकी दसरा हा एक मानला जातो. सध्या चातुर्मास सुरू आहे आणि चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र हे साजरे केले जाते आणि यानंतर दहाव्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा हा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्यांचे प्रतीक म्हणून आपट्याची पाने, पाटी पुस्तके अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रांचे पूजन केले जाते. धनसंपदा प्रदान करणारी महालक्ष्मी, शक्ती देणारी महाकाली आणि ज्ञानसंपदा देणारी महासरस्वती या तीन शक्तिदेवतांचे स्मरण दसऱ्याच्या दिवशी केले जाते. या दसऱ्याच्या दिवशी रामाने रावणाचा वध केला होता आणि दुर्गा देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. पृथ्वीवरील सर्व वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती या दिवशी नष्ट होऊन पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती आणि म्हणून या दिवशी दाही दिशाने सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती येत असते. दाही दिशा ज्या आहेत तर त्या मोकळ्या असतात आणि म्हणून दसरा हा साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, नवीन कामाची सुरुवात करणे किंवा महत्त्वाच्या वस्तू खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक दृष्टीने दसरा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार दसऱ्याला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरात इथे ठेवा मूठभर धने. घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन पुढील तेहतीस वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाहीत. तर असे हे धने कुठे ठेवायचे आहेत, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यापासून ते रात्री अगदी बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये दसरा हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो.
दसरा हा साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक आहे आणि त्यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते. परंतु सर्वांनाच पहा सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. सर्वसामान्य लोकांना या गोष्टी करणं परवडत नाही. त्यामुळे पहा या दिवशी जरी तुम्ही सोने चांदी खरेदी नाही केले तरीही चालेल, परंतु आपण अनेक लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय जे आहेत तर ते करू शकतो. हा उपाय आपल्याला आपल्या घरातील गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये जो व्यक्ती धन कमावून आणतो, पैसा कमावून आणतो, लक्ष्मी कमावून आणतो, तर अशा व्यक्तीची सुद्धा पूर्ण वर्षभर प्रगती होते असं म्हटलं जातं. हा उपाय केल्याने आपल्याकडे येणारे सर्व पैशांचे मार्ग हे मोकळे होतात, पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होतात, त्याचबरोबर आर्थिक भरभराट ही आपली होत असते. आणि म्हणून उद्या दसऱ्याच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला धने लागणार आहेत. ही धने आपण मसाल्यामध्ये वापरतो तर तीच धने आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहेत. धन्याचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. ज्या प्रकारे आपण धनसंपत्ती म्हणत असतो तसेच या धन्याला धन आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते आणि सोन्यापेक्षाही मौल्यवान ही धने मानली जातात. आणि म्हणून या दिवशी आपल्याला या धन्याचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी धन जे आहे तर ती खरेदी करून आणायची आहेत. आता तुमच्या घरामध्ये धने असेल तरीही तुम्हाला हा उपाय करण्यासाठी नवीन धन्यांची खरेदी जी आहे तर ती करायची आहे. अगदी तुम्ही पाच दहा रुपयांची ही धने घेतली तरी सुद्धा चालेल, परंतु आपल्याला या दसऱ्याच्या साडेतीन शुभमुहूर्तांवरती या धन्यांची खरेदी जी आहे तर ती करायची आहेत आणि त्याच धन्यांचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये कधीही धने जे आहे तर ते खरेदी करू शकता. आणि हा जो उपाय आहे तर हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, कारण संध्याकाळी आपण आपल्या घरामध्ये शस्त्रपूजन करत असतो, लक्ष्मीची पूजा करत असतो आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. आता ही धने तुम्ही खरेदी केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, ही सर्व धने जी आहेत तर ती एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहेत. स्टीलची वाटी घ्यायची आहेत, प्लास्टिकचं भांडं घ्यायचं नाही. स्टीलच्या वाटीमध्ये सगळे धने तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. यानंतर ही धने आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये सुद्धा एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, कारण आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्या देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता ही धने तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे.
लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. वाटीमध्ये आपण जी धने घेतली आहे त्या धन्यांना सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती ववाळून घ्यायची आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीचे सेवा मानल्या जातात आणि या सेवा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या दोन सेवा तुमच्या करून झाल्यानंतर ती धने जे आहेत तर ते अभिमंत्रित होतात. यानंतर तुमच्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये जो पैसे कमावून आणतो, लक्ष्मी कमावून आणत असतो, ज्या व्यक्तीमुळे आपल्या घराची भरभराट होत आहे, ज्या व्यक्तीमुळे आपलं घर चालत आहे, तर त्या व्यक्तीला तुमच्यासमोर बसवायचं आहे. बसवताना त्या व्यक्तीचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाहीत याची विशेष काळजी घ्या, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. म्हणून दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला त्या व्यक्तीला आपल्यासमोर बसवायचं आहे, देवघरासमोरच बसवायचं आहे. एक आसन घ्या किंवा पाट घ्या आणि पाटावरती बसवायचं आहे. जसे की तुमचा पती आहे, जर तुमच्या पतीमुळे तुमचं घर चालत असेल तर त्याची सुद्धा या दिवशी आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची असते. म्हणून आपल्या पतीला आपल्यासमोर बसवायचं आहे, गंध लावायचा आहे, गंधावरती अक्षदा लावायच्या आहेत, दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला जी धने आपण देवासमोर लक्ष्मीसमोर वाटीमध्ये ठेवली आहे तर त्यातील मूठभर धने तुम्हाला हातात घ्यायचे आहेत आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तुमच्या पतीवरून तीन वेळा ववाळून घ्यायचे आहेत आणि दुसरी एक वाटी घेऊन तुम्हाला साईडला वाटीमध्ये ठेवायचे आहेत. आणि जर घरातील स्त्री कमावती असेल, ती घरामध्ये लक्ष्मी कमावून आणत असेल तर अशा स्त्रीला बसवायचं आहेत आणि तिच्यावरून ही धने सांगितल्याप्रमाणे उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या घरातील मुलांना त्या पाटावरती बसवायचं आहेत, कारण दसऱ्याच्या दिवशी मुलांचं औक्षण केलं जातं, मुलांना ओवाळलं जातं, कारण मुलंसुद्धा धनसंपत्तीसारखेच मानले जातात, म्हणून या दिवशी मुलांची सुद्धा पूजा केली जाते. तर आपल्या मुलांना बसवायचं आहेत, मुलांना छान गंध अक्षदा लावायच्या आहेत आणि यानंतर आपण देवासमोर जी धने ठेवली आहे वाटीमध्ये तर त्यातील पुन्हा एक मुठभर धने घ्यायची आणि आपल्या मुलांवरून सुद्धा तीन वेळा तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ववाळून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या एका वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आता बघा, तुम्ही तुमच्या पतीवरून जे मुठभर धने उतरवून घेतलेले होते तर त्यामधले तुम्हाला काही धनं घ्यायचे आहेत, अखंड असे घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले असे घेऊ नका. एकवीस, एकावन्न किंवा एकशे एक अशी अखंड धने तुम्हाला काढून घ्यायची आहेत आणि ती एका लाल रंगाच्या कागदामध्ये तुम्हाला ठेवायची आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला अडीच आपट्याची पानं घ्यायची आहेत.
अडीच म्हणजे एक अख्खं पान, दुसरं अख्खं पान आणि तिसरं अर्ध, अशी अडीच पानं तुम्हाला त्या धनांसोबत त्या कागदामध्ये किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायची आहेत आणि त्याची छोटी एक पोटली तयार करायची आहेत. यानंतर ही पोटली जी आहे तर ती लक्ष्मीच्या चरणाला लावून तुम्हाला नेहमी पतीच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये किंवा बॅगमध्ये ठेवायला लावायचे आहेत. अशाने तुमच्या पतीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, तुमच्या पतीची प्रगती होईल आणि तुमचा पती तुमच्या घरामध्ये जे काही धन कमवून आणेल तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहील. ते धन जास्त प्रमाणामध्ये खर्च होणार नाही. आपण ज्या प्रकारे माता लक्ष्मीला प्रसन्न करतो, माता लक्ष्मी स्थिर राहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु लक्ष्मी जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. त्यामुळे हे धन तुम्हाला त्यांच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये ठेवायला लावायचे आहेत. तसेच आपण आपल्या पतीवरून जी धने उतरवून घेतलेली आहे तर त्यातील थोडेसे धने घ्या, मुलांवरून जे उतरवले आहे तर त्यातील थोडेसे धने घ्या आणि ही धने तुम्हाला तुमच्या घरी जी काही झाडांची कुंडी असेल, माती असेल तर तिथे तुम्हाला पेरायचे आहेत. ज्या प्रकारे ही धन्यांची वाढ होते तसेच आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती होते असं म्हटलं जातं. म्हणून ही धने तुम्हाला पेरायचे आहेत. त्याची कोथिंबीर तयार झाल्यानंतर ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यानंतर देवघरामध्ये जी काही धने शिल्लक असेल किंवा मुलांवरून, पतीवरून जी काही धने उतरवली आहेत ती शिल्लक असेल तर सगळे धने तुम्हाला गोळा करायचे आहेत आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला वापरायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा मुठभर धन्यांचा उपाय तुम्हाला उद्या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. सकाळी करायचा नाही, संध्याकाळी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही उद्या जेव्हा तुमच्या घरामध्ये शस्त्रपूजन करणार आहेत तेव्हा मुलांचे पाटी, वह्या, पुस्तकांची सुद्धा पूजा केली जाते, मुलांचं सुद्धा औक्षण केलं जातं. तर तेव्हा तुम्हाला एका ताटामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला मुलांच्या हातून सरस्वती मातेचा बीजमंत्र एम हा काढायचा आहे. मराठीमध्ये हा एम जो आहे तर तो तुम्हाला मुलांच्या हातून त्या तांदळावरती काढायचा आहे. आता कसा एम काढायचा आहे हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे, तर हा तुम्हाला मुलांच्या हातून त्या तांदळावरती काढायचा आहे. रात्रभर ते ताट तसंच राहू द्या, त्याला छान हळद कुंकू तुम्हाला लावून मुलांकडून पूजा करून घ्यायची आहेत. एक फुलं अर्पण करायला लावायचं आहेत, आपट्याची पानं तुम्हाला अर्पण करायला लावायची आहेत आणि दोन्ही हात जोडून मुलांना तिथे प्रार्थना करायला लावायची आहेत. तसेच मुलांच्या हातून उद्या त्यांच्याच वह्या पुस्तकांची पूजा मुलांकडूनच तुम्ही करून घ्या. सरस्वती मातेचं पूजन त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे.
गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे, कारण गणपती बाप्पा हे सुद्धा विद्येचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात आणि सरस्वती माता सुद्धा ज्ञानाची देवता आहेत, म्हणून त्यांचे पूजन या दसऱ्याच्या दिवशी केले जाते. आणि ही पूजा स्वतः मुलांनी जर केली तर त्याचं खूप अधिक पटीने फळ जे आहे तर ते मुलांना मिळत असतं. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.